हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. सकाळ सकाळचं टायमिंग होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे, प्लस मिक्स व्हिडिओ पण येईल दोन तीन दिवसाचा, पण ह्या हा आजचा आहे. सकाळ सकाळी खूप लवकर आम्ही आवरलेलं होतं, कारण आज आहे आषाढी एकादशी. भरभरून तुम्हाला सर्वांना, माझ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, सर्वांना शुभेच्छा. तर त्याच्यासाठी आवरून ही चाललेली आहेत. सकाळ सकाळी पावणे सातचं टायमिंग आहे.
डोक्याला काय घेतलंय की नाही?
नाही, आमच्या वेळी जायचं त्याला पण.
पावसाला मुलं जी आहेत ते आज दहा लाईनवर होती, म्हणून मग डबा वगैरे काही नव्हतं. फक्त त्यांना सांगितलेलं होतं नाश्ता करून या. मी दूध आणि फळं दिलेली होती खायला. त्यामुळे आज म्हटलं एकादश आहे, सगळ्यांचीच आहे, त्यांची पण आहे दोघांची. फक्त शेरू पुरता आपल्याला काहीतरी बनवावं लागणार, मग त्याच्यापुरती एखादी भाकरी मी नंतर बनवू शकते. मी पूर्ण घरातील टोटली क्लिनिंग करून घेतली, जी काही खालची, वरची नाही. वरचं आणि खालचं म्हटलं तर मला तीन तास लागतात जर डिटेल्समध्ये सगळं करायचं म्हटलं तर. त्यामुळे खालचं सगळं उरकून घेतलं आणि म्हटलं पहिला जे काही असेल ते आपलं स्वयंपाकाचं पण बघायचं आहे, देवपूजा आहे, आज अभिषेक वगैरे घालायचा आहे. हे एक दरवाजा राहिलेला होता, म्हटलं आता पौर्णिमा येत आहे, शुक्रवार आहे, त्या त्या हिशोबानं जे आणलेला ड्रेस होता म्हटलं आज सणाचा दिवस आहे, चला थोडासा ट्राय करूया. मी कुठेही फिटिंग केलेले नाही आहेत, याला थोडंसं फिटिंगची गरज आहे. थोडंसं फिटिंग केल्यानंतर बऱ्यापैकी बसतील. काल व्हिडिओ आला नाही, खूप साऱ्या जणी वाट बघत होत्या की ताईचा व्हिडिओ वगैरे. कम्युनिटी सगळ्यांना मिळत नाही, ठराविक जणांना कम्युनिटी मिळते. मी दही लावलेलं होतं, पण याची क्लिप जी आहे ती पुढच्या म्हणजे नेक्स्ट ह्याच्यामध्ये आहे. थोडंसं उलटं सुलटं तुम्हाला व्हिडिओ येत आहे. म्हटलं आज सणाचंच आहे. अभिषेकला जेवढं काय लागतं ना तेवढं सगळं घेतलेलं आहे. दूध, तूप, दही, साखर, मध. तर व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी थोडक्यात म्हटलं तुमच्याशी दोन गोष्टी काहीतरी बोलाव्या. ते म्हणजे एक तर माझे जवळचे एक रिलेटिव्ह आहे, कधीतरी आमचं बोलणं होतं फोनवरती, आणि मग जेव्हा तिचं माझं फोनवरती बोलणं झालं ना तर काही गोष्टी तिनं अशा मला शेअर केल्या की बघा आता आपलं मासिक धर्म जेव्हा येतो ना तेव्हा बऱ्याच जणांना मोड्या उठणं म्हणा किंवा खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात ना त्वचेमध्ये आपल्या चेहऱ्यावरती दिसू लागतात. तसं तिचं असं म्हणणं होतं की मला या गोष्टी कुठल्याही होत नाहीयेत, म्हणजे असं कुठलंच काही जाणवत नाहीये किंवा कुठलंच काही असं होत नाहीये की जेणेकरून ते समोर आहे, आता तोंडावरती आहे आणि मला तो प्रॉब्लेम व्हायला लागलाय. आणि तुम्हा बऱ्याच जणांच्या लेडीच्या अशा तक्रारी कशा काय असतात, मला हा तर प्रॉब्लेम होत नाहीये. आणि ज्यावेळेला आपण आपलं काय बघतो किंवा माझं म्हणा पर्सनली, तर त्या त्या गोष्टी सिम्पटम जे असतात ना ते आपल्याला दिसायला चालू होतात आधी चार दिवस आपल्या स्किनवरती ना फोड्या वगैरे उठणं, मग ते आपण फोडणं वगैरे, अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या असतात ना होतात. एवढ्यावरनं माझ्या एक गोष्ट लक्षात आली की प्रत्येकाची बॉडी बघा सारखी नाहीये. म्हणजे आता तिला तो प्रॉब्लेम होत नाहीये पण मला तो प्रॉब्लेम होत होता. तसंच माझ्यासारख्या खूप साऱ्या ताई आहेत, जेव्हा मला कमेंट येतात ना त्यावेळेला मला समजतं की हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना आहे, बऱ्याच जणांना नाही. बरं, अजून एक गोष्ट असते की काही जणांना तो खूप त्रास होत असतो. म्हणजे त्या काळात ना असं वाटतं बऱ्याच जणांना की नको नको होऊन जातं, आणि त्यात जर आम्ही आमचं बघायला गेलो तर आम्हाला बाकीचा काही त्रास होत नाहीये. म्हणजे काय आहे तर प्रत्येकाची बॉडी जी आहे ती सारखी नाही इंटरनल. तशाच पद्धतीनं प्रत्येकाची स्किन जी आहे ती पण सारखी नाहीये. म्हणजे आता माझी स्किन जशी असेल तशी तुमची असेल असं नाहीये. आणि ज्या वेळेला आपल्या स्किनला असा प्रॉब्लेम येत असतो, मग मोड्या फोड्या उठणं म्हणा किंवा काही असं असतं ना, आपण काय करतो की मग याला विचार त्याला विचार, आणि मग कोण आपले जवळचे नातेवाईक म्हणा किंवा कोण असं सांगते बाबा ही रेमेडीज करा ती रेमेडीज करा, पण असं त्यांचे ते अनुभव शेअर करतात की ही रेमेडीज मी केल्यानंतर मला हा अमुक अमुक फरक पडला. पण जसं मी म्हणलं की प्रत्येकाची स्किन सारखी नसते, प्रत्येकाची बॉडी सारखी नाही, तशाच पद्धतीनं प्रत्येकाची त्वचा सुद्धा सारखी नसते. मग त्याला सूट झालेलं प्रोडक्ट तुम्हाला सूट होईल, भलेही ते घरगुती असू दे, घरात बनवलेलं असू दे, पण ते तुम्हाला सूट होईलच याची शंभर टक्के गॅरंटी नसते. ते एक रेमेडी म्हणून असतं, काहींना फरक पडतो काहींना फरक पडत नाही. मग आपण काय करतो की याचं त्याचं बघून खूप साऱ्या गोष्टी आपण चेहऱ्याला वापरत असतो. मग असं सांगितलं जातं की बाबा हां ही अमुक अमुक क्रीम आहे, ट्यूब आहे, काय जे काही प्रोडक्ट असेल ते की बाबा मला सूट झालेलं आहे तू वापर. मग आपण ते वापरतो, मग काही ना सूट होतं काही ना होत नाही, पुन्हा तो साईड इफेक्ट. म्हणजे काय आहे ना की आपल्याला त्या गोष्टी काही माहीत नसतात, कुठलंही प्रोडक्ट असू दे किंवा रेमेडीज असू दे घरगुती. मग अशा वेळेला काय करायचं, खूप साऱ्या गोष्टींचा आपल्याला विचार येतो. मला त्या गोष्टीत टेन्शन नाही आहे, कारण का मी गेली दोन वर्ष झालं CureSkin ॲपशी जोडली गेलेली आहे. मला त्या गोष्टीचं टेन्शन नाही, कारण कसं असतं ना बघा की आपण आपल्या चेहऱ्याला इकडचं तिकडचं जास्त प्रमाणात ट्राय करण्यापेक्षा ना आपण जे सर्टिफाईड डॉक्टर असतात जेव्हा त्यांचा सल्ला घेतो तेव्हा ते बरोबर सांगतात की तुमची स्किन आहे या टाईपची आहे, आपली दोन तीन प्रकारची स्किन असते त्या टाईपची आहे आणि तुम्हाला अमुक अमुक गोष्ट गरजेची असते. ज्यावेळेला प्रॉपर सल्ला मिळतो ना त्यावेळेला ती सगळं जे आहे ते व्यवस्थित काम पण करतं. तर CureSkin बद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगेन की CureSkin app जे आहे ते काय आहे काय नाही. पहिल्यांदा याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कमेंटमध्ये पिन केलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही ते ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथं तुमचे फोटो द्यायचे आहेत, जो फ्रंटचा आहे आणि साईडचा आहे, असे दोन फोटो दिल्यानंतर तिथं सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते, ती टीम तुमच्या स्किनवरती अभ्यास करते, खूप सारी चॅटिंग करते, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, सध्या तुमचे प्रॉब्लेम्स काय आहेत, आधी काय होते, तुम्ही कशासाठी त्यांच्यासोबत जोडला गेला, सगळं विचारलं जातं, तुमचे खूप सारे प्रश्न घेतले जातात, त्याच्यावरती सगळा अभ्यास केला जातो. त्याच्यावरती एक किट जे आहे ते तुम्हाला रिकमेंडेड केलं जातं, चौदाशे नव्याण्णव रुपयाचं किट असतं ते.
आणि मग तुम्ही पैसे पे करू शकता. पण एक बेनिफिट एवढा आहे की जेव्हा तुम्ही ते किट घेता ना, तर ते किट तुमच्या स्किनला सूट होतंय का न होतंय ह्या गोष्टीवर त्या आधी विचार करून दिलं जातं. नाही की प्रोडक्ट दिलं जात तिकडं, तर पर महिन्याला तुमचं फॉलोअप घेतलं जातं, तुमचं चेकअप केलं जातं, ते पण फ्रीमध्ये. तुम्हाला सांगितलं जातं काय खाल्लं पाहिजे, काय न खाल्लं पाहिजे. एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बाहेर जाऊन करायच्या आहेत का, तर नाही, घरात बसून आहे त्या मोबाईलवरनंच तुम्ही हे करू शकता. शंभर रुपयाचं तुम्हाला ऑफ मिळणार आहे, त्याच्यासाठी माझा जो Coupon code आहे तो वापरायचा आहे P R A N J A L Pranjal शंभर. हा जर माझा Coupon code जर तुम्ही वापरला तर तुम्हाला ना जवळजवळ शंभर रुपयाची सूट मिळेल. आणि सोबतच मी वापरत आलेले आहे तेव्हापासूनचा माझा जो रिझल्ट आहे बिफोर आणि आफ्टर जो आहे तो तुम्ही बघू शकता. बिफोर जो माझा फोटो आहे तो कसा आहे आणि आफ्टर जो आहे तो कसा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसत असेल. आणि त्याच्यानंतर आताचा सुद्धा बराचसा बदल जो आहे तो झालेला आहे. तर असो, ज्यांना कुणाला काही प्रॉब्लेम असतील तर जरूर तुमचे फोटो द्या, पहिला माहिती घ्या तुम्ही सगळ्या गोष्टीची आणि मग तुम्ही ट्राय करू शकता. देवपूजेला आलेलं आहे. आजची देवपूजा खूप साधी सिंपल आहे, कारण आपल्याकडे ना विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. बाकी फोटो जे आहे ते असा काचेमधला आहे, तो शो पीसमधला आहे, म्हणजे त्याला धड आपण पूजू पण व्यवस्थित शिकत म्हणजे शकत नाही, तेवढ्या पेसमध्ये तिथं बसवणं वगैरे. एक बघितलेलं आहे बघा, आपण जुन्या शोकेशमध्ये मूर्ती ठेवलेली होती, पण ती नाही पूजणार मी. मी आहे ते रेग्युलर मूर्ती जी आहे तिचा अभिषेक वगैरे करणार आहे. पण त्याच्या आधी नित्य मी डेलीसाठी माझी जे देवपूजा करते ना ते अशा पद्धतीने करते. काही तुमच्या प्रश्नांची पण मी इथं उत्तरं जरूर देईन. काही माझ्या जुन्या ताई आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्या काही प्रश्नांची उत्तर राहिले आहेत. ते म्हणजे पहिला एक की कुंकुमार्चन करायच्या आधी तू जे काही आपलं श्रीयंत्र आहे त्याला अभिषेक घालते का? तुम्ही अभिषेक घातला तर एकच नंबर बेस्टच आहे. मी नाही घालत, मी काय करते डायरेक्टली कुंकुमार्चन करते, पण पौर्णिमा शुक्रवार ह्या हिशोबानं तुम्ही अभिषेक करू शकता. दुसरं होतं कापूर जाळताना काय टाकते, तर आपला तो धूप आहे, धुपाचे तुकडे करून टाकते, जेणेकरून कापूर जळला की त्याच्याबरोबर धूप पण हे होतं आणि व्यवस्थित जळलं जातं म्हणून. वरद लक्ष्मी व्रत, वैभवलक्ष्मी व्रत त्याचं थोडंसं सांग. तर वरद लक्ष्मी व्रताचा जो काही व्हिडिओ आहे ना तो बऱ्याच जणींना सापडलेला नाही आहे. तर येस, मी जर मला सापडला तर तो कम्युनिटीला मी टाकेन, तुम्ही तो बघा. वैभवलक्ष्मी वरदलक्ष्मी सेम एकच आहे, दोन्ही एकत्र पूजा मांडू शकता. मी जे केलेलं आहे तो व्हिडिओ जर टाकला ना मी कम्युनिटीला तर तुमच्या लक्षात येईल की बाबा ती ताईने कसं केलेलं आहे. थोडक्यात मी शेअर करेन ते, म्हणजे कम्युनिटीला लिंक शेअर करेन. अजून कमेंट अशा होत्या की शेरूच्या ऑपरेशनचं काय झालं, तर हो करायचं आहे, ते एक वेळ योग्य सगळं जुळून येणं गरजेचं आहे, तेव्हा आपण करणार आहोत. परवा मी स्वस्तिक काढलेलं होतं, खूप साऱ्या ताईंनी सांगितलं असं नव्हे असं सोनाली, तर त्या ताईंचं खूप मनापासून आभारी आहे. आणि इडलीची रेसिपी शेअर केली त्यावेळेला खूप साऱ्या ताईंनी त्या इडल्या आपण कशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो तेही सांगितलेलं होतं. पण मी आधीच तुम्हाला क्लिअर केलेलं होतं की मी ते पहिल्यांदा रवा आणलेला आहे, म्हणजे मी आत्तापर्यंत जसं म्हणतात ना चौदा वर्षात, त्याच्या आधी तर नाही, चौदा वर्षात ना पहिल्यांदा इडलीचा रवा घेतलेला होता. मला काही माहीत नव्हतं इडलीच्या रव्याची इडली कशी करतात. पण माझ्या जवळच्या एक ताई आहेत ज्या साऊथ इंडियन आहेत आणि त्यांनी मला सांगितलेलं होतं, म्हणजे यूट्यूब व्यतिरिक्त अशा आपल्या जवळच्या, तर त्यांच्या हिशोबाने मी केलेलं होतं. त्या तशा पद्धतीनं पण करतात. बऱ्याचशा रेसिपी असतात, आता त्यांनी जसं सांगितलं तशा पद्धतीने केलं, पण हो चवीला छान झालेली होती, फक्त फुगलेली नव्हती. आता त्याच्या मागं कारणं जी होते ना, तसं ते भिग म्हणजे भिजावं लागत होतं, त्याच्यात दही घालावं लागत होतं. पण असो, खूप मनापासून तुमच्या आभारी. खूप सारी महत्त्वाची माहिती जी असतात तुम्ही देत असता. आजची जी पूजा आहे ते बघू शकता, खूप छान. आणि यातून पण अजून बऱ्याच जणींचे काही प्रश्न राहतात, तर त्यांनी जरूर कमेंट कराव्या की त्यांचं काय राहिलं असेल काय नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये शक्यतो तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मांडू शकता. एकाच व्हिडिओमधून जे काय असेल ते मी घेईन आणि एकाच व्हिडिओमधून मी उत्तरं देईन. एवढं डिटेल्समध्ये तुम्हाला का सांगत आहे, कारण तक्रारी खूप असतात, ताई तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही, माझ्या कमेंटचा रिप्लाय दिलेला नाही, म्हणून सांगितलं तुम्हाला. काय असेल नसेल तेवढे तुमचे प्रश्न आज ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही जरूर करावे, त्याची उत्तरं मी एकच व्हिडिओ बनवून किंवा अशी मग डेलीमध्ये थोडी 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 तुम्हाला देईन. बाकी नित्यसेवेबद्दल खूप कमेंट आहेत, स्वामींच्याबद्दल भरपूर कमेंट आहेत आणि मी त्या लिंक ना कम्युनिटीला टाकत आहे. म्हणजे तुमचे जे काही प्रश्न आहेत ना त्याच्या लिंक मी सगळ्या टाकते. मग तुम्हाला कुठलाही व्रत करायचं असू दे, काही असू दे, सगळ्या मी लिंक टाकलेल्या आहेत. ते व्हिडिओ तुम्हाला खास बघता यावे एवढ्यासाठी. देवपूजा वगैरे झाली, मुलांना यायला वेळ होता, तोपर्यंत म्हटलं थोडंसं ना जे चांदीची पावलं स्वस्तिक आहेत ना ते क्लीन करून घ्यावं. हे बघू शकता रुपेरी म्हणून आहे, मी कायम सांगत असते माझ्याकडे याची लिंक नाही, मी लोकलमधून घेतलेलं आहे. लोकलमध्ये तुम्ही कुठेही विचारा तुम्हाला मिळून जाईल. माझ्यामते शंभर ते एकशे दहा प्राईज असावी. हलकंसं टाकायचं आहे, कॉटनचा कपडा घ्या किंवा कापूस घ्या आणि त्याने असं फक्त घासून काढायचं. काही कमेंट आहे सेफ्टी डोअर वगैरे बसवणार होती, ते कधी बसवणार आहे, बसवायचं आहे. जसं म्हटलं छोटी छोटी कामं राहिलेले आहेत. हे उंबरठ्याचं सुद्धा अजून काम राहिलेलं आहे, व्यवस्थित फिट करायचं राहिलेलं आहे, फक्त असा सरकवून ठेवलेला आहे तो. बघू दादानं कपड्यांची काय वाट लावली. बाप रे, व्हाईट ड्रेस नवीन घेतलेला. बाबा बाबा बाबा,
चिखला.
ठेव खाली. वाजव बघू, तालमध्ये वाजवायचं, जसे वाजवतात ना वारकरी माणसं तसं वाजव. हां. <laughs>
नुसता हे निघत होतो.
हो, सांगतो कसं वाजवायचं इकडे.
आमच्याकडे घाटा.
आता ते सगळं जिथनं काढलंय तिथं ती सगळं व्यवस्थित ठेवून टाक. अरे झाली आंघोळ? सव्वा दहा साडे दहाचं टायमिंग होतं. मुलं आली, म्हणले आम्हाला जेवायचं आहे. मग म्हणलं खिचडी जी आहे रात्री भिजत घातलेली होती, मस्त भिजलेली होती, खिचडी बनवत आहे. आजचा व्हिडिओ फार छोटा येत आहे. कमेंट तुमचे येतील की ताई व्हिडिओ छोटा आला छोटा आला. जसं म्हणलं कम्युनिटीला मी सांगितलेलं होतं की सोमवार आणि मंगळवार दोन दिवस मुलांच्या मीटिंग होत्या, जाणं येणं, मला कुठले शूट पण जमलं नाही आणि छोटं मोठं जे काय होतं त्याच्यामध्ये मला ॲडिटिंगसुद्धा जमलं नाही, त्यामुळे तुम्हाला काल व्हिडिओ आला नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे. जेवढं काय झालं मला शक्य झालं तेवढं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. आजच्या दिवस ही करा, ॲडजस्ट करा. उद्या तुम्हाला भरपूर मोठा व्हिडिओ जो आहे तो मी पाठवेन आणि तुम्ही जे प्रेम देता ना त्यासाठी खूप मनापासून तुमचे आभारी आहे. म्हणजे शब्दच नाही आहेत त्यासाठी. शाबू जो आहे तो एकदम साधा केलेला आहे. विचार केलता काही रेसिपी वगैरे तुम्हाला शेअर कराव्या, पण एवढ्या सकाळ सकाळी तेवढं सगळं आणि हे बाकीचं सगळं तेवढं मला जमलं नाही. म्हणून तुम्हाला जे काय माझी उपवासाची रेसिपी असेल काय असेल शक्य झालं तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेन. साधा सिंपल शाबू जो आहे तो मी तुम्हाला शेअर केलेला आहे. खिचडीत म्हटलं तर आई आपली जतची आई, तिचा हात कोणीही पकडू शकत नाही, म्हणजे आमच्या घरात फक्त सांगते मी, जसं कोणाचं काय कोणाचं काय तसं तिची खिचडी छान होते. असो ताईनो, व्हिडिओ आवडला तर जाता जाता लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.